प्रत्येक वेळेला ब्लाऊज कट करायचं म्हणलं की पेपर कटिंग करावी लागते, तर तुम्हाला पेपर कटिंग करायची गरज पडणार नाही. तर कटोरी ब्लाऊज आहे, कटोरी ब्लाऊजचा जो साईडचा भाग असतो असा, तर तो भाग कसा कट करायचा किंवा कसा काढायचा हे मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल किंवा पहिल्यांदा पाहत असाल तर आनंदी जीवन या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि हे आजच्या व्हिडिओमध्ये पाहूया आपण की कटोरीच्या साईडचा जो भाग असतो तो कसा कट करायचा ते. हे मी बॅक कट करून घेतलेलं आहे, बॅक साईड. तर बॅक साईडवरूनच आपण फ्रंट साईडची जे साईड आहे तर ती कट करणार आहोत. तर कशी काढायची, प्रत्येक वेळेला पेपर कटिंग करा, मग त्याचा पसारा आणि एवढ्या प्रत्येक ब्लाऊजला पेपर कटिंग कसे आणायचे, कुठून पेपर आणायचे, तर मग काय करायचं ते सांगणार आहे मी. सोपी आहे ट्रिक. तर हे बघा, असं जे बॅक आहे ते मार्किंग करून घ्यायचं, पूर्ण पूर्ण घ्या. आता हे गळ्याची बाजू, आपल्याला गळा काय एवढा खाली नसतो, त्यामुळे असं थोडंसं तीन चार इंचापर्यंत केलं तरी चालते. आणि हे जे आपलं आर्म होल आहे तर त्या आर्म होलला अशा पद्धतीनं जे आहे ते मार्किंग करून घ्यायचं हे. आणि मग आता काय करायचं, हे बॅक खालची आहे तर ती पण लाईन ओढून घेतली तरी चालते, पूर्ण नाही घ्यायची हे. तर मग आता हे काढून घ्यायचं आणि आपण क्रॉस पट्टी आपली असते ती या साईडने अडीच असते, तर मग अडीच इंचावरती मार्किंग करायचं. आणि इथं आपण जिथं कठोरी जोडतो इकडं, तर तिथं पहिले हे अर्धा इंच आपण डाऊन करून घ्यायचं आहे. समोरच्या भागाला अर्धा इंच आपण जो मध्ये घेतो ते करायचं आणि इथून अडीच इंचावरती मार्किंग करायची. म्हणजे आपलं हे दोन्हीतलं जे डिस्टन्स असतं ते अडीच इंच, जास्त नाही ठेवायचं कारण इथं खूप घोळ पडल्यासारखं दिसतो ब्लाऊजला, ते चांगलं नाही दिसत. आणि जो गळा आहे गळ्याचं मेजरमेंट तर ते तेवढंच ठेवायचं, ब्लाऊजवरून मोजायचं. तर जर कटोरी ब्लाऊज आहे तर सोपं जातं मोजायला, पण नसेल तर मग गळ्यावरून डिस्टन्स मोजायचं, गळा किती आहे ते. तर आता हे जे आहे ते शिवून शिवून आहे पावणे चार, तर मग वरती अर्धा इंच आणि खाली अर्धा इंच म्हण अर्धा इंच, तर म्हणजे पावणे चार तर पावणे पाच आपल्याला हे घ्यावं लागेल. पाच घेऊ आपण, ते गळा खूप छोटा वाटतोय. आणि या पद्धतीनं, आणि मग या साईडला हे पण मोजू शकता, हे चार असेल, चार. पण इथं इथं आता हे आपण सरळ लाईन ओढली, पण सरळ इथं काय करायचं, आता थोडंसं क्रॉस करायचं, तर आपल्याला इथून तीन इंच मार्किंग करायचं आहे. हे तीन इंच क्रॉस पट्टीचं, आणि हे आपल्याला असं जोडून घ्यायचं आहे.
आणि हे आकार द्यायचा आपल्याला. हे तीन मार्किंग भेटल्या तर ह्यांनी फक्त आकार द्या, ते मार्किंग जोडत जोडत आकार द्यायचा आहे. बघू शकता, प्रत्येक वेळेला पेपर कटिंग करायची गरज नाही पडणार आणि अजिबात चुकत नाही, काही नाही. मी प्रत्येक वेळेला असंच करते, दरवेळेला पेपर कटिंग. एक तर आता पेपर भेटत नाही तर, कारण पहिले कसं पेपर वगैरे लावायचो, आता काही न्यूजपेपर लावलेले नसतात आणि दरवेळेला कुठं आणत बसा आणि ते एवढा पसारा करत बसा, त्यापेक्षा असं केलं का पटकन पण होतं. पेपर कटिंग करा, पुन्हा कपड्यावर टाका, परत अस्तरवर, हे सर्व गोष्टी करण्यापेक्षा ह्या गोष्टी असं करायचं सोपं पडतं हे. आणि हे असं कटिंग करून घ्यायचं. बघा, ही जर तुम्हाला आयडिया किंवा ही जर सोपी ट्रिक आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या आनंदी जीवन या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब पण करा. हे झालं आपलं हे बॅक आणि आता इथं आपण कटोरी जोडणार आहोत. तर एकदम सोपा आहे, काहीच अवघड नाहीये, तर तुम्ही पण नक्की ट्राय करा.